आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
अयोध्येला येण्याची किती इच्छा व्हायची, पण हे काय मला म्हणायचे की महाराजांचा आदेश नाहीये, आज्ञेशिवाय अयोध्येला नाही जाऊ शकत.
खरं बोलते बिचारी. राजधर्माच्या बाबतीत राम खूपच कठोर आहे. मला माहितीये त्यांनी शत्रुघ्नाला अयोध्येला येण्यापासून वारंवार अडवलं असेल.
चला, आता तर घरी आले ना? अखंड सौभाग्यवती भव. सुबाहू, श्रुतसेन, आजीला प्रणाम करा मुलांना. उठा. आयुष्मान भव.
ताई, सौभाग्यवती भव. बस बस बस, उठा. चिरंजीवी भव.
<laughs>
श्रुतकीर्ती, आमची आठवण नाही का ग येत?
तू मधुरेची राणी काय बनलीस? आम्हाला तर विसरूनच गेलीस. नाही ताई, मी तिथं जाऊन किती एकटी पडले आहे याचा तुम्हाला अंदाजही नसेल. अयोध्येला येण्याची किती इच्छा व्हायची, पण हे काय मला म्हणायचे की महाराजांचा आदेश नाहीये, आज्ञेशिवाय अयोध्येला नाही जाऊ शकत.
खरं बोलते बिचारी. राजधर्माच्या बाबतीत राम खूपच कठोर आहे. मला माहितीये त्यांनी शत्रुघ्नाला अयोध्येला येण्यापासून वारंवार अडवलं असेल.
चला, आता तर घरी आले ना? अरे, तुम्ही तिथे का उभे आहात? या, आपल्या भावांना भेटा.
हे भाऊ कुठून आले आहेत?
मधुरेवरून आले आहेत. सुबाहू आणि श्रुतसेन दोघेही शत्रुघ्न काकांची मुलं आहेत. या, यांना भेटा.
या ना.
तुमच्या भावांकडे जा.
हे पहा, हे तक्ष आणि पुष्कल दोघंही भरत काकांची मुलं आहेत. अंगद आणि चंद्रकेतू लक्ष्मण काकांची मुलं आहेत आणि हे सुबाहू आणि श्रुतसेन दोघं शत्रुघ्न काकांची मुलं आहेत.